मिठू,
बोल मिठूला, मिठूला बोल.
मिठू, पिलू देऊ का? मिठू, मिठू, पिलू देऊ.
चल मिठू, चल चल चल.
टमाटर आधी बघ, बघ मिरची खायला.
मिरची खाते मिठू. येतो अधिराज तू?
हा, येतो.
बोल मिठूला, मिठूला बोल, बोल.
चला आता. मिठू, धर तुला.
चल मिठू,
मी देतो, मी देतो, मी देतो हे.
चल मिठू. इकडून घ्या अधिराज, इकडे इकडं. सर पलीकडे.
खा म्हण,
बोल मिठूला,
खा म्हण ना त्याला.
खा खा मिठू.
काय दिलं तू मिठूला खायला अधिराज?
टमाटर आणि हे पिलू.
ती काय? मिरची पण.
मिरची पण दिली.
बोल ना मिठूला.
मिठू
टाक
दी.
मिरची पण. छान आहे का?
माहिती पोपट. हा.
पोपट काय म्हणते त्याला
त्याला काय म्हणतात
पोपट.
अजून?
इंग्लिशमध्ये?
मिठू.
इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
पोपट.
पॅरोट.
पेलोत.
बोल अधिराज,
मिठू मिठू मिठू.
म्हण गाणं मिठूच.
मिठू आलाय.
मिठूला बोल रे बाळा.
मिठू.
हात लाव
काय द्यायचं विचार त्याला खायला.
काय घ्यायचं?
आधी.
मिठू लय चालायला दिसला मला तिथं, मग बोरवलं. ए मिठू, हा.
पाणी द्यायचं पण.
पाणी देऊ? चल, आपण त्याला पाणी आणू.
वाटीत आणतात, आई आणतात.
माग सरक आधी, तेवढं नको जवळ जाऊ.
ते गाणं म्हणलं मिट्टू मिट्टू मी तो
मैं तोता हरे लंदाता हूँ दिता जोत मेरी लालंदी तो मिट्टू मिट्टू मैं चलता मिट्टू मिट्टू. पोपट
म्हण.
जेव्हा नवीन पोप.
न तुझे त्यांनी आता उठवायचंय. मित्रांनो, आमच्या घरी एक पोपट आलाय. हे बघा, छान आहे ना?
तुला आवडला का आधी?
हो.
राहू द्यायचं का आपल्या इथं?
हो, राहू देऊ ना.
थांबा.
पिंजऱ्यामध्ये जातो आणि पिंजऱ्यामध्ये.
कशात ठेवायचं त्याला? आणायचं का?
हा पिंजरा आणून.
तुला आवडलं?
हा, तर आपण पिंजऱ्यात पाहतो.
हो. मग त्याला खायला द्यायचं.
हा, त्या खायला द्यायचं मधून.
तुला राहायचं का म्हणा आमच्या इथं?
ए मी तू
त्याला विचार ना, राहतो का म्हणा आमच्या इथं?
राहत होता आमच्या इथं. ए मी तू बोल ना. मी तू बोल नाही व.
बोलते ते खायला येणार.
खाऊ दे.
त्याला गाणं म्हणून दाखव.
हा नवीन पोपट हा दादा मी तू बोलायला.
नीट म्हण.
दवा नवीन पोपट हा दादा मी तू बोलायला.
ते.
किती छान दिसतंय. आणि त्याचं तोंड बत्ती.
हो, चोच बघ ना किती छान आहे.
मित्राला सांग म्हणा.
पोटभर खा म्हणा.
मित्रांनो, हे आमच्या घरी एक पोपट आलाय.
कुठं आलता मला दिसतच नाही.
हे
इथं बसला होता रे झाडावर आपल्या.
इथं बसला होता. किती छान होत.
त्याला काय काय टाकलंस खायला सांग.
टमाटर आणि मिरची आणि पिलू आणि टमाटर आवडतोय.
भाभी खात लागते.
खा म्हणा, पोटभर खा म्हणा.
थांब.
पोटभर खा म्हण ना त्याला.
पोटभर खा, पोटभर खा.
दररोज ये म्हणा आमच्या घरी.
इथंच राहतो.
आपल्या घरी. हं? आमच्या घरी.
माझे पप्पा तुला पिंजरा आणते. अयो अयो, शेपटी त्याची.
छान आहे, काय नाही.
इथं बस.
मिठू मिठू. बघ किती छान आहे.
इथं बसून हो. दुसरे गाणं म्हणून दाखव.
मिठू.
पप्पी दे, पप्पी दे म्हणावं लागतं.
तुला कोणतं गाणं आवडतंय?
हं?
त्या कोणतं गाणं आवडतंय? किती छान दिसतंय व.
हम्म.
तुला आलाय हे मम्मा.
उडून आलाय.
तुटून.
तुझ्यासाठी.
तुझ्यासाठी.
भेटायचं.
तू रोज गाणं म्हणतोस ना मिट्टूचं, म्हणून आलाय तुला भेटाय मिट्टू.
मग तेव्हा नवीन पोपट.
वाचला एकदा, ताता वाचला एकदा.
हं.
आमच्या तर आलेला उलून आलाय तिथं पटल्याला.
पोपट. पोपट मिट्टू.
मिठू.
मिट्टू मिट्टू जा जा.
त्याचे पंच पंच बटन पंच.
किती छान आहेत पंख बघ ना.
बटन.
सुंदर कलर आहे ना.
हा. <laughs> त्याचा पलीकडे साईड आलंय.
हा, पेरू खाताय ना.
हा, पहिले खाल्ल्यावर लय क्यूट दिसतंय.
बोला त्याला, तू पाणी पिणं.
दोन्ही हाताने धर. खाली ठेवा आली की सांग. ते म्हण.
मी तुला पाणी दिलंय. पिन.
अजून मग.
पोट भरून खा म्हणा.
तुला लय पोट भरून खा, पोट भरता.
डबे.
लय रोज लाटले होते त्याला, म्हणून आपल्या चालत आहे.
हा, म्हणून आलता घरी आपली. खा.
ताता वाचला, ताता वाचला मिठू हे तमेन तलून खांदा.
मित्रांनो, बाय.
बाय.
बाई किती छान खायला बघ.
मिट्टू.
बघा मित्रांनो, कसा मिट्टू खात आहे पेरू, मिरची, टमाटो.
कुठून तरी आला झाला.
आवण मला.
नाही काय होत.
नाही खायला ते चावत नसते.
पाणी पिते आता बघ.
कुठं बस.
पिंगला आणतावेत, पिंगला आणताव.
अजून
आणि तू माझ्या थलीतला मी तुला चाट बिल्ली देतो. बरं बोलता पण माझं तुझा वाटला.
डबल म्हण.
आता मी तुझा वाटला. तमिळ चलून थांबा.
बोल.
मी तू
झालं का खायला? विचार ना.
खाऊ दे ना.
मग खाऊ दे ना, विचार तर झाले का?
मला तर झालाच नाही ना.
नको, बस की त्याच्याजवळ जाणार आहे आता बोलतो.
जाणार आहे.
बोल त्याला, जाते ते आता खाण्याचं झाले.
त्याला विचार ना, तू जाऊ नको.
तू बसलास म्हणून ते बसलंय. तू बस तिथं जवळ,
हा,
बोल त्याला.
बसतोय. बोल त्याला, बोलत राहिलं तर जात नाही घरी ते त्याच्या.
त्याला म्हणतो जाऊ.
मी तू जाऊन येतो.
इथेच राहू दे म्हणून.
बोल.
इथं सावध त्याची तर बी लागत नाही.
बोल. तिकट खाते.
तिथं खातोय, तिथं खातोय दादी ते.
न्यू.
उचलायतोय चिबत मनी चिबत उई तटली वाली.
हे उतर खाली, खाली उतर.
उतर त्याला.
उतर.
पडत
मिट्टू पे पाणी पे,
करण
पाणी प्यायले घे.
पाणी पे रे मिट्टू,
पाणी प्यायले ते बघ.
पाणी पे, पाणी पे, चल
नाही प्यायले, पाणी प्यायले.
माय पेले.
पाणी पे मिट्टू, पे पाणी.
मी तू पी पाणी.
बघायला रे तुझ्याकडे किती छान.
म्हणून गाणं एखादं मग.
गाणं म्हण नाही कोणी बघायला म्हण.
होता काय तर म्हणून.
म्हण गाणं म्हण.
म्हण.
तोता मी तोता मी तोता हले लंगा हो दिता.
म्हण.
मैं तोता मैं तोता हलंती तो
म्हण.
जोत मी मित्रांनो, वली दिला मी तू धारावरती.
जा.
बाय.